नमस्कार. बिझनेस स्टार्ट करणं खूप सोपं आहे, पण तितकंच अवघड आहे बिझनेस वाढवणं. जर तुम्हालाही तुमच्या बिझनेससाठी नवनवीन कस्टमर मिळवायचे असेल आणि तुमचा बिझनेस वाढवायचा असेल तर हे नेक्स्ट सेमिनार नक्की तुमच्यासाठी. कारण बराच वेळ झालेला आहे व्यवसाय स्टार्ट करून. कोणी तीन ते पाच वर्षापासून आपला व्यवसाय करतंय, कोणी दहा वर्षापासून करतंय, तर कोणी नुकतंच तीन ते सहा महिन्यापूर्वी आपला व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. बट ज्या प्रकारे आपण एक्सपेक्ट करतोय तितकासा कस्टमरचा रिस्पॉन्स नाही आहे. म्हणून जर तुमचाही काही कन्स्ट्रक्शन किंवा real estate business, hotel business, coaching classes या कॅफे बिझनेस, कुठल्याही प्रकारचा छोटा किंवा मोठा प्रोडक्ट सर्व्हिस ओरिएंटेड बिझनेस असेल तर तुम्ही हा सेमिनार नक्की अटेंड करू शकता, ज्यामध्ये तुमच्या बिझनेसला कशा प्रकारे आपण डिजिटली ग्रो करू शकतो याबाबत चर्चा करणार आहोत. सो हे सेमिनार ऑफलाईन होणार आहे, ज्यामुळे तुमचे काही क्वेश्चन असतील तर ते तुम्ही तिथे विचारू शकतात आणि त्याचबरोबर तुमच्या बिझनेससाठी कुठली स्ट्रॅटर्जी किंवा कुठला कस्टमर वर्गाला तुम्हाला टार्गेट करायचे आहे तुमच्या स्पेसिफिक बिझनेससाठी, कारण प्रत्येक बिझनेससाठी ही टार्गेटिंग ऑडियन्स वेगवेगळी असते. कोणाला नाशिकमध्ये करायचं आहे, कोणाला पुण्यातले क्लायंट नाशिकमध्ये आणायचे आहे, कोणाला औरंगाबाद, नागपूर, पुणे किंवा दुसऱ्या राज्यातील लोकांना आपल्या ॲड्स, आपल्या प्रोडक्ट, आपल्या सर्व्हिसेस सेल करायच्या आहे किंवा इंटरनॅशनल लेवलमध्ये तुम्हाला तुमचे कस्टमर्स टार्गेट करायचे आहे. तर या सर्व गोष्टी तुम्ही करू शकाल after the learning of social media marketing. So त्यासाठी तुम्ही हा फर्स्ट सेमिनार अटेंड करा. जर तुम्हाला सेमिनारमध्ये काही वाटतंय की या गोष्टी शिकण्यासारख्या आहे किंवा तुमचे प्रश्न, डाऊट्स असतील ते क्लिअर होत आहे, त्यानंतरच तुम्ही डिसाईड करा की Social Media Marketing course करायचा की नाही. सो भेटूया सेमिनारमध्ये आणि शेवटी एवढं सांगेल की एक स्ट्रॅटर्जी तुमचं बिझनेस आणि आयुष्य नक्कीच बदलू शकेल. सो हा सेमिनार तुम्ही नक्की अटेंड करा. Thank you so much.